नमस्ते, कसे आहात तुम्ही सगळे? सध्या वातावरणातलं टेम्परेचर तर खूपच वाढलेलं आहे. आमच्या जळगावचं टेम्परेचर तर चाळीसच्या वर आहे. आजचं म्हणाल तर आजचं बेचाळीस आहे. तुम्ही सगळे कुठून कुठून व्हिडिओ बघता आहेत तर तुमच्या इथलं टेम्परेचर मला नक्की कळवा. बाहेरून आल्यानंतर एकदम थकल्यासारखं वाटतंय, त्यावेळेस काहीतरी एनर्जी ड्रिंक हवं ना, तर त्यावेळेस तुम्ही मस्त असं कैरीचं पन्ह फ्रीजमध्ये बनवून ठेवू शकतात की जे तुम्ही आल्यानंतर लगेच घेतल्यानंतर तुम्हाला इन्स्टंटली फ्रेश वाटेल. असं एनर्जी टेस्टी ड्रिंक आहे असं म्हटलं तरी चालेल. शिवाय तुम्ही हे पन्ह केल्यानंतर एक वर्ष देखील पिऊ शकतात. त्यासाठी मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहे. त्यासाठी आपल्याला कैऱ्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे, कारण कैऱ्यांना चीक लागलेला असतो, तर सर्व चीक आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता सर्व कैऱ्या स्वच्छ धुतल्यानंतर मी आता कुकरमध्ये पाणी उकळायला ठेवलं होतं, ते पाणी मस्त खळखळ उकळायला लागले. त्यात आता सर्व कैऱ्या धुवून टाकलेल्या आहे आणि आपल्याला कुकर लावून घ्यायचं आहे. ह्या कुकरच्या मी तीन शिट्ट्या करून घेणार आहे. कैऱ्या वाफताय तोपर्यंत आपण इथे आता जिरं भाजून घेणार आहे. जिरं पूड घातल्यानंतर अप्रतिम टेस्ट येते, त्याच्यामुळे जिरं तुम्ही अवश्य घाला. त्यासाठी जिरं आता छान खरपूस भाजून घेणार आहे मी. बघू शकतात आता जिरं आपलं छान खरपूस भाजून झालं आहे. ते आता थंड करायला ठेवू. थंड झाल्यानंतर मी आता ते मिक्सरमधून दळून घेणार आहे. एकदम बारीक आपल्याला पूड करायची आहे जिरेची. कुकरच्या आता तीन शिट्ट्या झाल्या आहेत, त्याच्यामुळे मी आता गॅस बंद करते आणि जिरं पूड देखील दळून झालेली आहे. या प्रकारे अगदी बारीक अशी जिरं पूड आपल्याला करायची आहे. आता आपण थंड झालेलं कुकरचं झाकण काढून घेऊया, म्हणजे कैऱ्या आपल्या लवकर थंड होतील, कारण आतमधली जी कोय असते ती खूप गरम असते, तिच्याने आपल्याला गर लवकर काढता येणार नाही. त्याच्यामुळे दुसऱ्या भांड्यामध्ये मी कैऱ्या काढून घेतलेल्या आहे आणि आपण आता अशा मोकळ्या करून घेऊ त्यांचं साल आणि कोय, म्हणजे गर काढायला आपल्याला सोपं जाईल आणि लवकर थंड होतील आपल्या कैऱ्या. आता या प्रकारे मी सर्व कैऱ्या मोकळ्या करून घेते आहे. तुम्ही पण अशाच मोकळ्या करून ठेवा, म्हणजे लवकर गर निघेल. आता बऱ्यापैकी कैऱ्या आपल्या थंड झालेल्या आहे, त्याच्यामुळे मी सालांचा गर आता चमच्याच्या साहाय्याने काढून घेणार आहे. तुम्ही जर हा गर वर्षभर टिकवणार नसेल, तुम्हाला जर आता लगेच कर म्हणजे पन्ह प्यायचं असेल तर तुम्ही हे डायरेक्टली पाण्यामध्ये जरी धुतलं तरी चालणारे साल आणि कोय, तरी पण गर लवकर निघतो. पण चमच्याच्या मदतीने काढला तर सर्व गर एकसारखा निघतो आणि वर्षभर आपण त्याला स्टोअर देखील करू शकतो एअरटाईट डब्यामध्ये.
आता मी तुम्हाला दोन्ही पद्धतीने कैरीचं पन्ह करून दाखवणार आहे की जर वर्षभर जर आपल्याला टिकवायचं असेल तर ते तुम्ही कसं स्टोअर करू शकतात. कोईंचा आणि सालींचा आता सर्व गर काढला गेलेला आहे इथे. तर मस्त असा गर आता बघू शकता तुम्ही, काय अर्ध्या कच्च्या आणि अर्ध्या पिकलेल्या कैऱ्यांचा गर असल्यामुळे त्यांचा कलर वेगवेगळा दिसतोय. पण जेव्हा आता आपण गूळ घातलेला आहे तर त्या गराला एकदम चकाकी येईल जेव्हा आपण मिक्सरमधून फिरू तेव्हा. जेवढा गर होता तेवढीच वाटी मी गूळ घेतलेला आहे. पण जर तुमचं जर कैरी जास्त आंबट असेल तर टेस्ट केल्यानंतर तुम्ही गुळाचं प्रमाण वाढवू शकता, साखर देखील घालू शकता त्यात. त्यानंतर वेलची पूड घातली आहे, काळं मीठ घातलं आहे आणि आता साधं मीठ घातलेलं आहे. तर हे आता आपण मिक्सरमधून फिरवल्यानंतर बघू शकता तुम्ही एकदम चकाकी आलेली आहे. म्हणजे गुळाचं आणि गराचं प्रमाण एकसारखं असल्यामुळे त्याचा कलर खूप छान दिसतो आहे. तर या प्रकारे तुम्ही मिक्सरमधून फिरून एअरटाईट डब्यामध्ये ठेवून ते वर्षभर कैरीचं पन्ह पिऊ शकतात. तर आता हे आपण पूर्ण थंड होऊ देऊ आणि त्यानंतरच फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. ह्या प्रकारे मी एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर केलेलं आहे. पण आता मला पिण्यासाठी मी हे पन्ह कसं बनवू शकते, तर हवा तेवढा गर काढून घ्यायचा आहे, एक दीड चमचा, त्यात थंड पाणी घालायचं आहे, तो चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्यात एक बर्फाचे क्यूब टाकायचे आणि मस्त थंडगार कैरीचं पन्ह तुम्ही वर्षभर एन्जॉय करू शकतात. पण आता सध्या आपल्याला लगेच पिण्यासाठी कैरीचं पन्ह हवं असेल तर ते तुम्ही आठ ते पंधरा दिवस पिऊ शकतात फ्रीजमध्ये ठेवून. ते पन्ह बघूया आता आपण. खरं म्हटलं तर मला ज्या पद्धतीने मी आता हे पन्ह बनवते आहे हेच पन्ह मला खूप आवडतं. त्यासाठी जे उकळवलेल्या कैऱ्यांचं पाणी होतं आता ते पाणी घेतलेलं आहे, ते फेकून द्यायचं नाही आहे आपल्याला. त्यानंतर जो आपण गर मिक्सरमधून काढलेला होता गूळ घालून, तो गर देखील मी घालून घेते आहे त्याच्यात. मिक्सरला लागलेला जो काही गर आहे त्यात थोडं पाणी घालून सर्व गर आपल्याला काढून घ्यायचं आहे, कारण हे पन्ह एकदम पातळ असतं, त्याच्यामुळे आपल्याला पाणी अजून ॲड करावं लागणारच आहे. तर जे काही आपण मिक्सरमध्ये आहे तेवढा सर्व गर पाण्याने काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आता मी गॅसवर पन्ह उकळायला ठेवलेलं होतं, त्यात मी आता काळं मीठ घातलेलं आहे आणि पांढरं मीठ घातलं आहे आणि रवीने छान घोटून घेतलेलं आहे त्याला. आता आपण टेस्ट बघायची आहे. टेस्ट बघितल्यानंतर मला थोडं अजून यात मीठ टाकावंसं वाटलं, त्याच्यामुळे मी मीठ ॲड करून घेतलेलं आहे आणि कन्सिस्टन्सी देखील मला ॲडजस्ट करायची होती, त्याच्यामुळे मी अजून थोडं पाणी घातलेलं होतं. आता कन्सिस्टन्सी व्यवस्थित झालेली आहे.
आता हे पन्ह आपण गॅसवर ठेवून मीडियम फ्लेमला ठेवलेलं आहे मी. आपला एक सारखं हलवत राहायचं आहे. त्यानंतर मी यात थोडी अजून साखर देखील ॲड करून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पूर्ण गूळ देखील घालू शकता त्यात. हे पन्ह एकदम पातळ असतं पण त्याची चव अप्रतिम असते. जिरंपूड घातल्यानंतर पन्ह्याची चव अजूनच वाढणार आहे. आता पन्ह उकळायला लागलं होतं त्यामुळे मी त्यात आता जिरंपूड घातलेली आहे आणि दोन मिनिटांसाठी आपल्याला छान उकळू द्यायचं आहे. आता दोन मिनिटांनंतर मी गॅस बंद करते आहे आणि हे पन्ह आपल्याला पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे, म्हणजे नॉर्मल टेम्परेचरला येईपर्यंत ठेवायचं आहे. त्यानंतर थंड झाल्यानंतर आता तुम्ही ते फ्रीजमध्ये देखील ठेवू शकतात. मी हे पन्ह छान बॉटलमध्ये भरून ठेवते, म्हणजे हवं असेल तेव्हा तुम्ही ते डायरेक्टली थंडगार असं पन्ह सर्व करू शकतात. त्यांना आईस क्यूबची वगैरे काहीही गरज पडत. पन्ह आता आपण सर्व करायला घेऊया. आता आपण जे आधी पन्ह बनवलं होतं आणि आत्ता जे पन्ह बनवलेलं आहे त्याच्यात तुम्हाला डिफरन्स दिसेल. तर याच्यामध्ये हलका आपल्याला कलरचा डिफरन्स दिसेल. शिवाय यात आपण जिरंपूड घातल्यामुळे कलर तर चेंज झालेलाच आहे, पण याची टेस्ट देखील चेंज झालेली आहे. माझ्या घरामध्ये माझ्या मुलाला जे आधी बनवलेलं पन्ह आहे ते खूप आवडतं, कारण त्याला जिरं आवडत नाही. आणि मला आणि माझ्या मिस्टरांना जे आपण नंतर बनवलेलं पन्ह आहे ते आवडतं. तर मी दोन्ही प्रकारचं पन्ह माझ्या घरी बनवून ठेवते. तर तुम्हाला कोणतं पन्ह आवडलं हे मला कमेंट थ्रू नक्की कळवा. आणि आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. पुन्हा भेटूया लवकरच नवीन नवीन छान छान रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि उन्हाळ्याची स्वतःची काळजी घ्या आणि घरातल्यांची देखील काळजी घ्या. Bye bye.